ज्या पद्धतीनं मला मोठेपणा दिलाय आणि एका सख्या भावाप्रमाणे बापाचं प्रेम दिले सगळ्यांचं प्रेम दिलंय आणि महाराष्ट्रात मला उभं केलंय भाऊंची मान घाली घाली जाऊन येणार नाही येणार काही बोलू द्या मला कोणाचं काही घेणार नाही पण या माझी माझा हात तरी जिंदगी सोडावा नाही एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि आपला आशीर्वाद प्रेम काय माझे तुम्ही मला भाऊ म्हणता मला मोठेपणा देता तो तुमच्या मनाचा मोठे आहे पण आज तुम्ही मला भावासारखं प्रेम देताय आहे प्रत्येक ठिकाणी मला घेऊन जात आहे प्रत्येक ठिकाणी मोठ्यापणा देत आहे प्रत्येक कार्यक्रमात मला मोठं करताय आणि कोणी किती जरी काम करते तरी हा माणूस अजिबात हलक्या खाणार नाही कधीच मला दुरावा केला नाही आणि याला रखाड पण करणार नाही हे मला माहिती आहे ह्या माझ्या भावानं माझ्यासाठी काय काय केलं आज मी सर्वसामान्य कुटुंबातलं पोळ मी म्हणजे माझा बाप ग्रामपंचायत सदस्य नाही